shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे दत्त जयंती. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी हा एक मोठा उत्सव म्हणजेच पर्वणीच असते. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी दत्त जयंतीनिमित्त काही सेवांना सुरुवात केलेली असेल. पंचवीस नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर पर्यंत एकवीस दिवसांच्या अशा कोणत्या सेवा तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त महाराजांच्या चरणी रुजू करता येतील यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर दत्त जयंतीनिमित्त जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण सुरू करायचं असेल तर ते देखील तुम्हाला या कालावधीमध्ये सुरू करता येईल. gurucharitra parayan कसं करावं, त्याचे नियम व अटी काय आहेत यावरचा सेपरेट व्हिडिओ मी लवकरच चॅनलवरती शेअर करेल. आपल्यापैकी बहुतेक जणांना गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण असेल ते करण्यासाठी एवढा पुरेसा वेळ नसतो. नवरा बायको दोघंही ऑफिसला जाणारे असतात आणि घरी आल्यानंतर घरातली कामं आवरता आवरता सेवेसाठी वेळ मिळत नसेल तर दत्त जयंतीपर्यंत तुम्ही काही सेवा करू शकता, ज्यामध्ये गुरुचरित्रातील हा एक अध्याय तुम्ही पठण करू शकता. या एका अध्यायाचं पठण तुम्ही दत्त जयंतीपर्यंत नित्यनियमाने केलं तर नशिबात नाही तेही तुम्हाला स्वामी कृपेने मिळेल, दत्तगुरूंचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल, एवढं महत्त्व त्या अध्यायाला आहे. गुरुचरित्रातील हा कोणता अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे, हा अध्याय जर तुम्ही पठण करणार असाल तर याचे नियम व अटी काय आहेत ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, समस्या ह्या येतातच आणि अडचणी ह्या आपल्या आयुष्याचाच भाग आहेत. पण सेवा करूनही जर अडचणी, संकट येणं संपत नसेल तर आपला विश्वास कुठेतरी ढळू लागतो आणि आपण म्हणतो एवढी सेवा करूनही माझ्या पदरी निराशाच पडते, माझी प्रगती काही होत नाही. तर पहा, स्वामी सेवेमध्ये किंवा दत्तसेवेमध्ये तुम्ही असाल तर तुमचे भोग हे तुम्हाला भोगूनच संपवावे लागतात. भोग किंवा आपण ज्यांना प्रारब्ध म्हणतो याची तीव्रता मात्र काही प्रमाणामध्ये स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर कमी होते आणि तुम्हाला त्याची प्रचिती देखील येते. बऱ्याचदा आपण इच्छित कार्यासाठी एखादी सेवा केली आणि त्या सेवेचं आपल्याला म्हणावं तसं फळ किंवा ती इच्छा पूर्ण नाही झाली तर मग आपण खूप चिडतो. आपण एवढी सेवा करूनही आपल्या पदरी निराशाच पडली असं आपल्याला वाटतं. स्वामींशी आपण त्यावरून भांडतो देखील. याचा अर्थ स्वामींनी आपली सेवा स्वीकारली नाही असा होत नाही. स्वामींनी आपली ती सेवा स्वीकारलेली असते, पण बऱ्याचदा आपल्यासाठी जे योग्य आहे तेच स्वामी आपल्याला देतात. इच्छा असूनही ती गोष्ट जर काही काळानंतर घडणार असेल तर स्वामी काही कालावधीनंतर ती आपली इच्छा पूर्ण करतात, पण तेवढा संयम आपल्यामध्ये असायला हवा. कारण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये जी जमेल ती सेवा करूनही तुम्हाला त्या सेवेचं फळ हे स्वामी देतातच, पण त्याचबरोबर आपली कर्म देखील तितकीच महत्त्वाची आहेत.
नित्यसेवा ही देखील एक कर्माचाच भाग आहे, त्यामुळे सेवा सोडायची नाही. तुमची इच्छा पूर्ण नाही झाली तरी कधी ना कधी स्वामी आपल्याला हवं ते नक्कीच देतात, पण योग्य ती वेळ आल्यावर तोपर्यंत आपल्याला स्वामींवरचा विश्वास ढळू द्यायचा नाही. आयुष्यामध्ये अनेक अडचणी, समस्या येतात, ज्यामध्ये आर्थिक अडचणी असतील, शारीरिक व्याधी असतील, मानसिक त्रास असतील. तर हे जे काही संकट, विघ्न आपल्यावरती येत असतात ते आपल्या असलेल्या प्रारब्धामुळे किंवा आपल्याला असलेल्या दोषांमुळे, ज्यामध्ये वास्तुदोष असतील, पितृदोष असतील किंवा आपल्याला घराला झालेले नजरदोष असतील, त्यामुळे देखील अनेक अडचणी, समस्या ह्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवतात, ज्यामध्ये तुम्ही खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा घरामध्ये फार काळ टिकत नाही. यानं त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या घरामध्ये आजारपणं वाढलेली असतात. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये असलेला पैसा निघून जातो. तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला मानसिक त्रास होतो, त्यामुळे घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. तर हे जे काही सुख, शांती, समाधान घरातून गमावलेलं आहे ते परत मिळवायचं असेल, नशिबात नाही तेही स्वामी कृपेने आपल्याला या सेवेमुळे मिळू शकतं. आता आपल्याला दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायचा आहे. त्यासाठी तुम्ही एक वेळ निश्चित करून घ्यायची, सकाळी किंवा संध्याकाळी. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सेवा करायची नाही, कारण ती वेळ ही दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ आहे. तर पंचवीस नोव्हेंबरपासून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी तुमची काही अडचण असेल तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढे ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर या सेवेसाठीचा संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तरी देखील मी थोडक्यात इथे तुमच्यासोबत शेअर करते की आपल्या प्रत्येकाच्याच देवाऱ्यामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती किंवा दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती ही असतेच. तिथे बसूनच आपल्याला या सेवेसाठीचा संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी तामण घ्यायचं आणि आपल्या उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे. फुलावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. पळीनी दोन पळ्या पाणी घ्यायचं आहे. आपलं नाव, गोत्र, तारीख, वार, वेळ आपल्याला बोलून दाखवायची आहे आणि मी या या इच्छित कार्यासाठी दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील हा एक अध्याय रोज वाचणार आहे. त्यामुळे माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी स्वामींकडे प्रार्थना करायची आहे आणि संकल्प आपल्याला सोडायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही एक नारळ आणि खडीसाखर देखील महाराजांसमोर ठेवू शकता आणि जर तुम्ही मंदिरात जाणार असाल तर मंदिरामध्ये तुम्ही नारळ आणि खडीसाखर ठेवून यायचं आहे. आणि घरीच ही सेवा करणार असाल तर स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर नारळ आणि खडीसाखर तुम्हाला ठेवायची आहे. दत्त जयंतीपर्यंत तुमची जेव्हा सेवा पूर्ण होईल त्यानंतर मग तुम्हाला ही नारळ फोडून प्रसादा स्वरूप सर्वांनी खायचं आहे. आता गुरुचरित्रमधील हा जो अध्याय आपल्याला दत्त जयंतीपर्यंत पठण करायचा आहे तो अध्याय म्हणजे गुरुचरित्रातील नववा अध्याय. हा एक अध्याय दत्त जयंतीपर्यंत रोज पठण करण्यासाठी संपूर्ण गुरुचरित्र तुम्हाला उघडण्याची गरज नाही.
या एका अध्यायाची पोथी तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल. जिथे कुठे पुस्तकं मिळतात किंवा देवांचं साहित्य जिथे मिळतं किंवा तुम्ही जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये गेलात तर या एका अध्यायाची पोथी तुम्हाला मिळेल आणि या पोथीमध्ये असलेला नववा अध्याय तुम्हाला रोज नित्यनियमाने पठण करायचा आहे. बघा, स्त्री पुरुष, मुलं मुली, वयोवृद्ध कोणीही ही सेवा करू शकतात. पण आता सेवा करत असताना काही नियमांचं पालन मात्र तुम्हाला करायचं आहे. या एका अध्यायाच्या पठणाने तुमच्या सर्व मनोकामना गुरुकृपेने पूर्ण होतात, एवढं महत्त्व गुरुचरित्रातील नवव्या अध्यायाला आहे. पण हा अध्याय जो कोणी व्यक्ती पठण करणार असेल त्यांनी दत्त जयंतीपर्यंत नित्यनियमाने या एका अध्यायाचं पठण करायचं आहे. पण संकल्प करत असताना तुम्हाला अखंड हा शब्द वापरायचा नाही, तर दत्त जयंतीपर्यंत मी यथाशक्ती या अध्यायाचं पठण करेल असंच बोलायचं. कारण अखंड हा शब्द तुम्ही वापरला तर तुम्ही त्या सेवेशी बांधले जाता आणि तुम्हाला खंड न पडू देता ती सेवा पूर्ण करावी लागते. म्हणून ही काळजी तुम्हाला ही सेवा करत असताना घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही महत्त्वाच्या नियमांचं पालन करायचं आहे. तो महत्त्वाचा नियम म्हणजे बघा, या अध्यायाचं पठण करणाऱ्या व्यक्तीने मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर गुरुचरित्रातील या एका अध्यायाचं पठण तुमच्या घरात होत असताना कुटुंबातील इतर सदस्यांनी देखील घरामध्ये मांसाहार किंवा बाहेर जाऊनही मांसाहार करायचा नाही. असं केल्याने सेवा करणाऱ्या व्यक्तीला त्या सेवेचं फळ मिळणार नाही. बघा, ज्यावेळेस आपण गुरुचरित्राचं पारायण घरात करतो त्यावेळेस जे नियम पाळले जातात तेच नियम या अध्यायाच्या पठणाच्या वेळेस देखील लागू होतात. म्हणून हा एक अतिशय महत्त्वाचा नियम तुम्हाला पाळायचा आहे. या एका अध्यायाचं पठण करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, पण तुम्हाला परान्न मात्र वर्ज्य करायचं आहे. जर कुठे तुम्हाला परान्न घेण्याची वेळ आलीच तर तुम्ही तीन वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. स्त्रियांनी माहेरी अन्न घेतलं तर ते परान्नामध्ये मोडलं जात नाही, त्यामुळे माहेरी तुम्ही अन्न घेऊ शकता. पण इतर ठिकाणी मात्र म्हणजे दुसऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये तुम्हाला अन्न चुकूनही घ्यायचं नाही. असं केल्याने तुम्ही केलेल्या सेवेचा लाभ हा समोरच्या व्यक्तीला मिळत असतो. पुरुषांनी देखील अशाच नियमांचं पालन करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत या एका अध्यायाचं नित्यनियमाने पठण करायचं आहे. हा एक अध्याय, ही एवढीच सेवा तुम्ही दत्त जयंतीपर्यंत करा. बघा, न मागताही स्वामी दत्त महाराज तुम्हाला भरपूर काही देतील आणि नशिबात नाही तेही तुम्हाला स्वामी कृपेने मिळेल. एवढं महत्त्व या गुरुचरित्रातील एका अध्यायाला आहे. त्यामुळे gurucharitraparayan करणं जरी शक्य नसलं तर ही सेवा तुम्ही स्वामींच्या चरणी दत्त जयंतीपर्यंत रुजू करू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.